आता शरददादा सोनवणे आपल्याला इथं भेटलेले आहेत. त्यांच्या पायामध्ये बघा चप्पल नाहीये. इथं रस्त्याला खड्डे पडलेले, बारीक बारीक खडे आहेत. याही रस्त्याने शरददादा सोनवणे आज पायी चाललेले आहेत. गोर गरीब दीन दुबळ्या लोकांसाठी शरददादा नेहमी चोवीस तास उपलब्ध आहेत. आपण जसं म्हणतो ना चोवीस बाय सेवन, कोणीही फोन करा शरददादा मदत करणार. हात दाखवा एसटी थांबते, तसंच शरददादांचं राहिलेलं आहे. आज शरददादा सोनवणे यांना घेरण्यासाठी अनेक मंडळी मैदानामध्ये आहेत, परंतु शरददादा सोनवणे यांना प्रचंड प्रतिसाद लाभतोय. आज त्यांचा दौरा आदिवासी भागामध्ये आहे. दादा काय सांगाल, आदिवासी भागामध्ये तुम्ही फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि समोरची मंडळी तुम्हाला घेरण्यासाठी एकही संधी सोडत नाहीत?
आदिवासी विभाग हा माझ्या हृदयामध्ये बसलेला विभाग आहे. त्याचं कारण असं आहे की पूर्व आणि पश्चिम मधली जी दरी आहे ती जर मिटवायची असेल तर आदिवासी विभागावर प्रचंड काम करावं लागेल. आणि तशाच पद्धतीची भूमिका मी दोन हजार चौदाच्या आमदारकीनंतर केली होती. आपण पाहिलं असेल की बेजवाटेपासून तर थेट या बोताडे मार्गे पुढे शिंदे, राळेगण, सोनावळे, इंगळून मार्गे आंबे आठवीच्या घाटाने आंबे आठवी सुकाळवेढे हा रस्ता एका वेळा एका दमामध्ये करणारा मी आमदार आहे. त्यानंतर आट्टाळेपासून तर आपल्या घाटघरपर्यंत आणि आट्टाळ्यापासून तर आंबोलीपर्यंत हा पण रस्ता एका वेळेला केला. शिवाय सुपरस्टार रस्ते केले. तिसरा रस्ता मी माणिक पासून नाणेघाट केला. चौथा रस्ता मी मढपासून आपला तळेरान केला. पाचवा रस्ता मी खानसरी मार्गे तळमाची केला. सातवा रस्ता मी कोपरे मांडवे, उदापूर कोपरे मांडवे केला. आदिवासी विभागाचे एका वेळेला रस्ते हे महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आदिवासी आदिवासी विभागामध्ये एवढा प्रचंड ताकदीने रस्ते करणारा मी या पंच्याहत्तर वर्षातला पहिला आमदार ठरलेलो हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल. त्यामुळे माझी इच्छा अशी होती की आदिवासी भाग हा नुसता कागदावर न पाहता त्यांच्या जीवनमानामध्ये बदल व्हायला पाहिजे. म्हणून गोदरे या ठिकाणी आपण जमीन घेतली, ती आदिवासी लँड आहे, ती आदिवासी जमीन आदिवासी बांधवाच्या नावावर केली आणि तिथे आता फार मोठा महाकाय असा जगातला सगळ्यात उंच छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं काम चालू आहे. त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की हजारो लोकांना रोजगार मिळाला पाहिजे. फार मोठी उलाढाल तिथं होणार आहे आणि ती होणारच आहे. एकदा हातामध्ये काम घेतलं तर मी निश्चयाचा मी महामेरू, कारण छत्रपती शिवरायांचा डीएनए आमच्या रक्तामध्ये आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिकपणे या विभागाचं नेतृत्व करत असताना दुर्दैवाने आता तुम्हाला मी सांगतो, कुक्कुटेश्वर असेल, हाटकेश्वर असेल, किंबहुना नागेश्वर असेल, या सगळे जे मंदिर आहे प्राचीन, याच्यामध्ये म्हणावं तसा अजूनपर्यंत तिथं विकासाचा आराखडा तयार झालेला नाही. आमची वरसुबाई असेल, मी पर्यटन तालुका मंजूर केला, माझी सुरुवातीला चेष्टा केली विरोधकांनी, त्यांना त्यांना कळेनाच की हे पर्यटन म्हणजे काय आहे. मग आज त्यांच्या लक्षात आलं की पर्यटन हा फार मोठा विषय आहे. जगातले भले भले मोठमोठे देश पर्यटनावर आपली आर्थिक उलाढाल करतात, रोजगार निर्माण करतात. आणि जो मंजूर केलेला तालुका आहे, दुर्दैवाने माझा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला पराभव झाला आणि या पाच वर्षामध्ये अं, बिलकुलही एकही रुपयाचा आराखडा त्यांच्यावर मंजूर झाला नाही. हे आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे खरं तर. आता का झाला नाही, त्यांनी का केला नाही याच्यावर मला बोलायचं नाही, परंतु आज मित्र ऑन टुडे माझ्या आता टेबलावर उद्याची तयारी म्हणून, म्हणजे आमदार झाला झाल्या माझं पहिलं काम काय राहील, तर माझं पहिलं काम हे आदिवासी बांधवांच्या हिताचं आणि या जुन्नर तालुक्याच्या भविष्याचं राहील. माझ्याकडे आज पाच हजार कोटी रुपयाचा पर्यटनाचा आराखडा आजच्या मित्र माझ्या टेबलावर त्या ठिकाणी मी मांडलेला आहे. आणि जशी निवडणूक लागल्यानंतर विजयाचा गुलाल घेतल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय करेल, तर महाराष्ट्र शासनाकडून पाच हजार कोटी रुपये मी मंजूर करून आणले हे माझ्या तालुक्यासाठी. हा विकासाचा मुद्दा आहे, हा सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा आहे. दाऱ्या घाट सुद्धा मंजुरी दिली, मंजुरी दाऱ्या घाटाची मिळणे सोपं नाही साहेब. दाऱ्या घाटाची मंजुरी घेतली, दाऱ्या घाटाचं सर्वेक्षण केलं आणि सर्वेक्षण केल्यानंतर आणि तसं ह्या मुद्द्यावर बाळासाहेब दांगट आणि दाऱ्याघाट संघर्ष समिती अनेक वर्ष लढतायत, एकोणीसशे साठ पासून, यशवंतराव चव्हाणांच्या काळापासून, की मुंबई जवळ यायला पाहिजे आम्हाला. कधी कधी माळशेज घाट पडतो, त्याला पर्याय असला पाहिजे, पर्यटनाला सगळे रस्ते मोकळे व्हायला पाहिजे, हे दूरदृष्टी आहे. आणि त्यांचं सुद्धा आपण माझ्या काळामध्ये सर्वे झाला, सर्वेक्षण पूर्ण झालं, त्याला काही करोड रुपये खर्च झाले, त्याच्यानंतर ती फाईल तशीच अजून महाराष्ट्र शासनाच्या दरबारात उभी आहे. परंतु या पाच वर्षामध्ये माझ्या आमदारकीनंतर दुर्दैवाने एकही रुपयाचं काम त्याच्यावर केलं गेलं नाही. त्याचा सुद्धा आता जेव्हा डीपीआर मंजूर आपण करून त्याचा जेवढे करोड रुपये लागणार आहे ते करोड रुपये राज्य आणि केंद्र शासनाने मागून तो दारेघाट फुटला की शंभर टक्के मुंबई आपल्याला जवळ येते. आणि एकदा मुंबई जवळ आली की आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लोक लोणावळ्याला न जाता, माथेरानला न जाता, महाबळेश्वर न जाता हे निसर्गरम्य असलेल्या जुन्नर तालुक्यामध्ये येतील. बिबट सफारीचे पैसे मंजूर आहे. या पाच वर्षामध्ये ह्या लोकांनी काय केलं की खोडदच्या लोकांना भेटा, गडाच्या वाडीच्या लोकांना भेटा, त्यानंतर इकडे तुमच्या कुरणच्या लोकांना भेटा, उंच खडकच्या लोकांना भेटा, त्यांना सांगायचं का मी तुमच्या सर्वे करतोय आणि बिबट सफारी आपल्याला इकडे करायची. हा जो त्यांनी त्या पद्धतीचा त्यांनी जो संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीच्या ठिकाणाचा जो घोळ घालून ठेवला होता साहेब, त्या घोळामध्ये लोकांच्या भावना मधल्या काळामध्ये त्यांनी अशा अनेक केल्या होत्या. आणि जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारी व्हायला पाहिजे त्या आंबे गावांना हे सगळ्यात पहिल्यांदा सर्वे करून त्याची मंजुरी मी घेतली. नंतरच्या काळामध्ये त्याला आता ऐंशी कोटी रुपये आपण मंजूर करून आणले. पण या पाच वर्षामध्ये त्यांची राजकीय इच्छाशक्ती किंबहुना तालुक्याच्या प्रती असलेली इच्छाशक्ती मला दिसलेली नाही. त्यामुळे ते पैसे येऊन सुद्धा आपला अजून तो प्रोजेक्ट अजून रन झालेला नाही. या खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या तालुक्याला जर पुनर्व्यवस्थेच्या निमित्तानं जर पाहायचं असेल आणि आदिवासी हा आमचा काळजाचा विषय आहे. आदिवासी बांधवांना निवडणुकीमध्ये शेवटच्या आठ दिवस लक्षात नाही की आपण कोणाला मतदान करावं. दुर्दैवाने मी आमदार झालो तरी मला मतदान नाही झालं, माझा पराभव झाला तरी मला मतदान नाही झालं. आता ही तिसरी निवडणूक मी लढतोय, बघूया माझे आदिवासी बांधव काय करतात. शेवटी चांगलं कळायला खूप वेळ लागतो, कसा घ्यावा लागतो चांगल्या माणसाला. आम्हाला त्याचा खूप त्रास आहे. साडेचार वर्षात कोणी न येणारी माणसं शेवटच्या सहा महिने आदिवासी विभागाचा ताबा घेतात, त्यांना खरेदी करायचा प्रयत्न करतात, त्यांना खाऊ पिऊ घालतात आणि त्यांची किंमत करतात, त्यांच्या मतांची किंमत करतात. त्यामुळे हे दुर्दैवी आहे. त्यामुळे हा भाग ज्या पद्धतीने सुखावला पाहिजे, पुढे आला पाहिजे, त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हायला पाहिजे, त्यांनी सुद्धा साथ दिली पाहिजे आमच्यासारख्या माणसांना. कारण आम्हाला काय हवंय, या उन्हाळ्यामध्ये त्यांच्याकडे हिवाळ्याच्या पुढे उन्हाळ्यामध्ये जे आवर्तन जातात त्या आवर्तनामध्ये त्यांच्या जमिनीवरचे धरणं झाले, त्यांना त्या काळामध्ये चूक झाली. ज्यांनी धरणं केली त्या इंजिनियरने किंवा त्या तिथल्या प्रोजेक्ट मॅनेजरने यांच्या पण पाण्याचं आरक्षण करायला पाहिजे होतं. रिझर्व्ह कोटा म्हणतात त्याला. त्यांचं पाणी ठेवून बाकीचं पाणी खाली जाऊन द्यायला पाहिजे. त्यांना सुद्धा बायका मुलं आहेत, प्रपंच आहे, धुनी भांडी आहेत, स्वयंपाक आहे, गुरंढोरं आहेत. यांनी विचारच नाही केला. कृष्णा खोरे यांच्या दहा वर्ष होतं, त्यांच्या लक्षातच आलं नाही की आपण काय करायला पाहिजे. मला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आज तीन तीन पाच पाच किलोमीटर डोक्यावर हंडा घेऊन एखादी बाईला भर उन्हाळ्यामध्ये अनवाणी पायाने आपला हंडा भरायला जाते. त्यामुळे हे बुडीत बंधारे सुद्धा मी माझ्या काळामध्ये मंजूर केले, पण दुर्दैवाने ह्या पाच वर्षामध्ये आमदारकी गेल्यामुळं बिलकुल त्याच्यावर काम नाही झालं. म्हणजे ही सगळी जी स्वप्न मी पाहतोय ती माझ्या जनतेची, माझ्या पश्चिम विभागातल्या आदिवासी भागातल्या लोकांची पाहतोय. पूर्व भागामध्ये थोडी सक्षमता तरी आहे, लोकांचं पाण्यामुळं, धान्यांमुळं, शेतीमुळं त्यांची सदनता तरी आहे. पण या गोरगरिबांनी करायचं काय? त्यामुळे माझ्या मनामध्ये जे निश्चित सातत्याने जी भावना आहे त्या आदिवासी बांधवांच्या आयुष्यामध्ये बदल व्हायला पाहिजे आणि ह्या माणसांचे दिवस सुद्धा सोन्यासारखे व्हायला पाहिजे अशी साधी भावना आहे. म्हणून माझं आदिवासी भागाचं नातं हे अंतर्मनाशी जोडलं गेलेलं आहे. त्यामुळे राजकारणामध्ये नेहमी मला या ठिकाणी पराभव पाहायला मिळालेला आहे मतांचा. मत मला परा अल्प मतात आलेलो आहे मी, पण लोकांनी त्याच्यामध्ये विचार करावा, गावागावाने गा गाव बैठक घ्यावा आणि त्यांनी सांगावं की आम्हाला जर या तालुक्याच्या जर समजा पूर्व भागाबरोबर आम्हाला जर समजा सकारात्मक जर आम्हाला आव्हान घेऊन त्यांची बरोबरी करायची असेल पूर्व भागाबरोबर तर या पश्चिम भागाच्या सर्व लोकांनी गावागावामध्ये सभा करून सांगितलं पाहिजे आपल्याला शरददादा सोनवणे यांना मतदान करायचंय, त्यांना आपल्याला आमदार करायचं.
डिंबा धरणातून म्हणजे त्याला बोगदा पाडून तिकडचं पाणी माणिकडोह धरणामध्ये आणायचं होतं, ते सरकारने आता रद्द केलेलं आहे. सरकारचा निर्णय योग्य की अयोग्य, आणि तुम्ही आमदार झाले, तुमची भूमिका काय असेल?
नाही, बोगदा व्हायला पाहिजे, बोगदा सर्टन लेवलला व्हायला पाहिजे, ठराविक अंतर व्हायला पाहिजे, पाणी इकडे आलं पाहिजे, कारण खूप पाणी खाली जातं निघून आणि त्या पाण्यामधून जो पाण्याचा टक्का वाढणार आहे त्या पाण्यामध्ये आमचे पोलीस बंधारे आरक्षण केले पाहिजे आणि वाढलेले जे तीन ते साडेतीन टीएमसी पाणी वाढणार आहे त्यातल्या एक टीएमसी पाणी आमच्या आणे पठाराच्या विभागाला दिलं पाहिजे, त्यांचा अधिकार आहे. आणि त्याच्यानंतर उरलेले दोन अडीच जे टीएमसी पाणी आहे ते तुम्ही नगर सोलापूर घेऊन गेला तर आमचं काही म्हणणं नाही, शेवटी ते आमचेच बांधव आहेत, महाराष्ट्र सर्वांचा आहे. परंतु आज पाच जणांचा तालुका म्हणायचं आणि दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर ताळमेळ कुठे बसत नाही, म्हणजे विरोधाभास म्हणूया आपण मराठीमध्ये शुद्ध, तर हा विरोधाभास आहे. पाच जणांचा तालुका आणि आमच्या आणे पठार विभागाला पाहिलं पाणी पाणी म्हणजे सगळं त्यावेळेला गणित धरणं झाली, धरणं काय आली, यशवंतरावांच्या काळामध्ये तीन धरणं झाली, डिंबा झालं, येडगाव झालं, वडद झालं, माणिकडोह झालं. आणि नंतरची दोन धरणं आमच्या बाळासाहेब दामटांच्या काळात झाली, चिलेवाडी पाचघर आणि पिंपळगाव जोगा. त्यामुळं नेहमी राजकारणासाठी धरणाचा पाण्याच्या वेगवेगळ्या चर्चा करतात लोक, पण ते काय खरं नाहीये. लोक भावनिक करणं, कधी आरक्षणाच्या मुद्द्यावर या इथल्या आदिवासी बांधवांना फसवणं, सर याच्यामुळे खुर्च्या लोक घेतात जरूर, कोण आमदार होतं, कोण कुठल्या खुर्ची जाऊन बसतं, पण ते न्याय देत नाही ना. माझ्या आदिवासी बांधवांना एकटं सोडून जातात. आज उद्या कधी समजा गळीत जळीत झालं तर तिथं खुर्चीवर बसलेला माणूस कोणच येत नाही. म्हणजे केवढं मोठं लोकशाहीचं दुर्दैव मानायचं. खरं वास्तविक ती जबाबदारी आहे, ते अनुबंधन आहे. अनुबंधन म्हणजे ती ते पालकत्व आहे. ते जर तुम्ही घेणारच नसाल तर असं कसं तुम्ही या लोकशाहीकडे बघणार आहात? म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे जे बोगदा पाण्याचा जो माणिकडोहचा जो विषय आहे तो अतिशय व्हायला पाहिजे जबाबदारीने, आणि त्याच्यामध्ये नगर आणि सोलापूरला पाणी जायच्या आधी आम्हाला तोही फुलफिल करायचं, आम्हाला तुम्ही समाधानी करायचं आणि उरले, कारण शेवटी तर पाणी पाणी हे सर्वांचं आहे, परंतु या बाबतीतला निर्णय हा सकारात्मक व्हायला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, रोहित पवारांनी मधल्या काळामध्ये जे भाष्य केलेलं आहे त्या रोहित पवारचं स्टेटमेंट असं आहे की आम्हाला सगळं पाणी खाली पाहिजे. आमचं त्या गोष्टीला विरोध आहे रोहित पवार साहेबांच्या स्टेटमेंटला. आम्हाला पाणी घेऊन मग आम्ही तुम्हाला पाणी दिलं पाहिजे. तुम्ही काय म्हणताय की तुम्ही पाणी थांबवा, आम्हाला पहिला खाली नगरवाल्यांना पाणी दिलं पाहिजे, आमच्या जामखेड कर्जतला पाणी मिळालं पाहिजे. माझ्या दृष्टीने ही चूक आहे. त्यांची मागणी ज्यावेळेस सरकार ते येतं ना, सरकार आलं तर तो धोका आहे.
नेहमी सरकार कोणाच जरी आलं तर मग लढणारा आमदार तो कुठल्या पार्टी पक्षाचं ते महत्वाचं नाही, तरी जनतेसाठी लढलं पाहिजे. तुम्हाला माहिती, मी माझी दोन्ही आंदोलनं माझ्याच मुख्यमंत्र्यांच्या विरोधात केली. एकदा उद्धवजी असताना आंदोलन केलं आणि एकदा एकनाथ शिंदे असताना आंदोलन केलं. आंदोलन ही समाजाची न्याय व्यवस्थेची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये कोण माझा आहे का, माझ्या पक्षाचा आहे का, मग मुख्यमंत्री कोणाचा आहे ते नाही, न्याय मिळाला पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की आधीचं पाणी जे वाढल त्याच्यामध्ये आमच्या अनेक पठार विभागाला पाणी मिळालं पाहिजे. आणि दुसरा एक कळीचा मुद्दा आहे, हा बुडीत बंदराचा विषय समजा इकडे आम्ही मिटून टाकू, त्यांना बुडीत बंदरला आम्ही पाणी आरक्षित करून ठेवू. माझा हट्ट आहे, मी आमदार झाल्या झाल्या पहिल्यांदा तो हट्ट करणार आहे की माझ्या आदिवासी बांधवांना बुडीत बंदर आम्ही खेचून घेणार आणि त्या बुडीत बंदरामध्ये त्यांच्यासाठी पाणी ठेवणार. पण खरं तर कोपऱ्या मंडळाला साहेब तुम्ही कधी गेले ना, आठ आठ दिवस ह्या मंडळाला प्यायला काय आंघोळीला पण पाणी मिळत नाही.
सुरुवात आताच झाली.
आता सुरू झाली, खरं आहे. तुम्ही पण अनुभव आहेत, इतक्या वर्ष पत्रकार, तुम्ही ज्येष्ठ पत्रकार, तुम्ही काम करता. त्या भागामध्ये आता अशी कंडिशन आहे तर तिथे एम आय टँक व्हायला पाहिजे. एम आय टँकची स्वप्न खूप लोकांनी दाखवली, भाषणं केली, गप्पा मारल्या, <clears throat> मतं घेतली. तर हा जो धोका आदिवासी बांधवांच्या भावनेशी जे खेळण्याचा जो प्रकार चालू आहे, तर माझ्या दृष्टीने केवळ राजकीय म्हणून जो कोणी त्याच्या भावनेशी खेळत असेल तर ह्या जगातलं सगळ्यात मोठं पाप ते करतायत, कोणी असू द्या. <clears throat> त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तो एम आय टँक होणं फार गरजेचं आहे आणि त्यासाठी मी फार ह्या सगळ्या गोष्टींना फार गांभीर्याने पाहतोय. त्यामुळे पाण्याच्या बाबतीमध्ये मी फार गंभीर आहे. काही लोकांच्या नशिबाने त्यांना पाच वर्ष चांगला पाऊस झाला म्हणून ते म्हणतात की आम्ही नियोजन चांगलं केलं, पण तसं नाही, नियोजन शरद सोनवणे केलं. बहात्तर सारखा दुष्काळ दोन हजार अठराला झाला, पण मात्र एकही थेंब लोकांना, एकही शेती, एकही एक एकर जमीन आम्ही सुखी ठेवली नाही. भर उन्हाळ्यामध्ये त्यांच्या पिकांना जिवंत ठेवलं. हा थोड्या मोटर खाली गेल्या, आता पाणी खचल्या तर खाली जाणारच आहे. शेतकऱ्यांना थोडं वरचं पाणी साठी मोटर खाली घ्यावी लागेल, पण त्याचं एवढं घाणेरडं राजकारण काही लोकांनी केलं. शेवटी अशा गोष्टीला उत्तर हा काळ देत असतो. आज तुम्ही तालुका फिरा, त्या लोकांना तोंड दाखवायला जागा राहिलेली नाही. त्याचं कारण असं आहे की रोज खोटं बोलायचं, रोज खोटं वागायचं. त्यामुळं मला असं वाटतं की माणसांना माणसासारखं बघायचं असेल तर खुर्चीपेक्षा माणसांना जास्त महत्व द्या. महत्व कोणाला पाहिजे असतं? खुर्चीपेक्षा माणसांना, माणसांच्या अडचणीला. खुर्चीला महत्व देऊन जर तुम्ही राजकारण करायला सगळे जर निघले तर त्या खुर्चीची किंमत सुद्धा, व्हॅल्यूची खुर्चीची किंमत म्हणजे त्याची व्हॅल्यू शून्य होऊन जाते. आणि खरं तर त्या खुर्चीचा जर आप किंवा त्या खुर्चीचा जर आपल्याला सन्मान राखायचा असेल तर खुर्चीवर बसणाऱ्या माणसाने सतत चोवीस तास या गरजवंतांचा विचार केला पाहिजे, असं माझं ठाम मत आहे.